माझ्या आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये आपलं सर्व शेतकरी बांधवाचं स्वागत करतो. तर शेतकरी बांधवांना आपल्या शेतामध्ये आपण जनावरं बांधत असतो, पण काय होतं एखाद्या बारचीनं जनावरांना एखादा सुटून जर खिळा जर सुटला आणि गाय जर आपली जनावर जर सुटला त्याच्या मागं ते खिळा पण सुटतो आणि खिळा जर जनावरांना लागला तर खूप अवघड होतं. मग त्याच्यामुळं आप मी तुमच्यासाठी आज नवीनच एक जुगाड घेऊन आलेलो आहे की तो टायरांचा जुगाड आहे. म्हणजे आपण टायर असं खाली गोंदायचं आणि अशी जागा पाहिजे बघा. <clears throat> मग जागा बघितल्याच नंतर आपण त्याला बांधल्याच्या नंतर ह्या टायरला आपण आपली गाय असो कोणताही जनावर असो ह्या टायरला बांधू शकतो, ते पण दाखवणार आहे. त्याआधी ह्या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि ह्या माझ्या व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो जास्त वेळ न घेता आपण आता जुगाडाला सुरुवात करून घेऊ. तर चला मग आपल्याला आता पहिली जागा करायची आहे की हे टायर असं बसेल. आणि काय असतं की आपल्या शेतामध्ये बांधण्यासाठी जागा नसते आणि बांधासाठी आपल्याला जनावरांना खिळा आणावा लागतो, ते आणायची गरज नाही. तुमच्या घरच्या घरी एखादा टायर असेल काही असेल तर घरच्या घरी टायर असं काही असो त्याच्यापासूनच आपण आज तयार करणार आहे. त्यासाठी तुम्हाला पावडन ती लागेल आणि <clears throat> एक चांगल्याशी अशी आपल्या जनावरांना चारा आणि वैरण जवळ पाहिजे, म्हणजे टाकण्यासाठी आणि बांधण्यासाठी आणि सावली पाहिजे. तर त्यासाठी मी आता <clears throat> तुम्हाला करून दाखवतो कसं खणायचं आणि काय करायचं, कसं जुगाड तयार करणार आहे ते संपूर्ण व्हिडिओमध्ये बघून घ्या.
चला शेतकरी बांधवांनो, कामाला सुरुवात करून घेऊ. दणपट फास्टमध्ये व्हिडिओ संपूर्ण बघा.
अर्धा गड्डा तयार झालेला आहे बघा, आणि अजून काही खोल करावं लागेल, म्हणजे की डायरेक्ट अर्धा खोल केला तर आपल्याला हे टायरामध्ये अर्धा खोल केल्याच्या नंतर याला एक काडी टाकावं लागेल आणि याला जनावरं ढोरं कसे पण सोप्या पद्धतीने बांधता येईल. म्हणजे आता मला खूप दम लागलेला आहे, तर याला आपण आता असं ठेवून देऊ आणि असं ठेवल्यानंतर याला एक मध्ये काडी टाकू बघा. काडी टाकल्याच्या नंतर हा गड्डा सगळा बुजून आणि याचा जुगाड तयार करू बघा. तर बघून घ्या संपूर्ण व्हिडिओ.
शेतकऱ्यांना तुम्हाला हा दोन काड्यावर टाकाच लागणार, म्हणजे ते टायर वर येणार नाही. तर चला मग आपला व्हिडिओ कसा झाला आहे पुढं दाखवतो आणि गोरंसुद्धा बांधून दाखवतो कसं बांधलं आहे आणि कसं चारा पण खातं ते सुद्धा मी तुम्हाला आज दाखवतो. तर चला मग पुढं बघूया आपण आता.
बघा मित्रांनो, आपलं जुगाड तयार झालेलं आहे, बघू शकता तुम्ही. आता त्याला बैल पण बांधलेला आहे आणि त्याला चारा पण टाकलेला आहे. आता इथं बांधून दिलंच नंतर आता काही ताण घ्यायचं काम नाही, उपटून बी झाला तर त्याला लागायचं काम नाही. असं जुगाड आपला आज तयार झालेला आहे. तर मित्रांनो, तुम्हाला सुद्धा असा जुगाड तयार करायचा असलं तर तुम्ही घरच्या घरी तुमच्याकडं <clears throat> एक टायर आणि ते असलं पाहिजे, म्हणजे मस्तपैकी हे जुगाड तयार होईल. तर कसं वाटलं आपला टायरांचा जुगाड नक्की कमेंटद्वारे कळवा आणि ह्या व्हिडिओला लाईक केल्याशिवाय आणि चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय विसरू नका. तर मित्रांनो, काय असतं माहिती आहे का, कोणती बी गोष्ट करायची होणी तर मेहनत करावं लागते, नाहीतर मेहनत नाही केली तर आपल्याला यश कधीच प्राप्त होत नाही. त्याच्यामुळे आजची मेहनत कशी वाटली नक्की कमेंटद्वारे कळवा. आणि बघा आपले साहेबरा आता <clears throat> जे टायर आहे ते बघाच करताय, पण ते किती जण केलं ते उपटून येऊ शकत नाही. तर बघा किती झटला किती काही केलं तर खेळलं बी तरी उपटून येऊ शकत नाही. आणि खेळासंग जर डोळ्याच्या खांद्यावरची खेळा जात नाही जातो म्हणून आपण खेळा लावत नाही. तर बघा आपल्या टायराची आणि त्याची हिंमत किती भारी वाटली. तर मित्रांनो, असंच तुम्ही पण घरच्या घरी जुगाड बनवून आणि तुमच्या ढोरांना मस्तपैकी बांधून आणि असंच जुगाड तयार करा. तर आजचा व्हिडिओ इथं होता. जय हिंद, जय महाराष्ट्र.